हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जे कोणी नवीन असतील त्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईकही करत जा. तर आज होती महाशिवरात्र. बघा, अंशचं सगळं आवरून झालं होतं. मी कालच्या व्हिडिओमध्ये बघा दाखवलं होतं, मी भीमाशंकरला गेली होती, तिथून अंशला हा शर्ट आणला होता, तर तो बरोबर बसला अंशला, खूप छान दिसत होता त्याला शर्ट. त्यानंतर ना बघा आज महाशिवरात्र आहे म्हणून आम्ही चाललो होतो महादेवाला. तर इथे शेजारीच बघा मी पशुपतीचा उपवास करत होते, ते जे महादेवाचं छोटंसं मंदिर आहे तर तिथे मी जाणार आहोत. आज अंशच्या पप्पांना पण सुट्टी आहे, तर आम्ही तिघं पण जाणार आहोत आणि अभिषेक करायचं असं ठरलं आहे, पण तिथे गेल्यानंतर ना बघूयात, कारण तिथं आधीच ऑलरेडी सगळं सजावट वगैरे त्यांनी केलेली होती. जर केली असेल तर आम्हाला तिथे अभिषेक करता नाही येणार. मग शिरगावमध्ये अजून एक आहे महादेवाचं मंदिर, मग तिकडं जाऊ असं होतं. पण आधी म्हटलं इथं जाऊन येऊया, पाया पडून येऊया. आणि खूपच छान त्यांनी असं मांडव वगैरे बांधलं होतं आणि संध्याकाळी परत कार्यक्रम पण होता तिथे. पण आम्ही बघा आत्ता वाजले होते साडेदहा अकरा आणि आम्ही चाललो होतो. आणि बघा हा अंशला शर्ट कसा वाटतोय आणि अंशचं पण बघा कसं त्याला खूप छान वाटत होतं. मातीतही खेळायला खूपच आवडतं, कारण सोसायटीमध्ये राहतो तर तिथं माती वगैरे नसतं, तर त्याला बाहेर असं खूप खेळायला आवडतं. तिथे आल्यानंतर मंदिरात आल्यानंतर बघा पूर्ण सजावट वगैरे झाली होती. खूप जण अभिषेक करण्यासाठी येत होते. पण हे जे मंदिर आहे हे प्रायव्हेट मंदिर, म्हणजे त्यांनी स्वतःचं शेतात मंदिर बांधलेलं आहे, तर त्यांनी स्वतः त्यांनी कार्यक्रम ठेवला होता. त्यामुळे ऑलरेडी सगळी सजावट वगैरे खूप छान त्यांनी अशी सजावट केलेली होती साईडनी वगैरे. त्यामुळं आम्हाला तिथं अभिषेक आम्हालाच काही कोणालाच त्यांनी अभिषेक वगैरे तिथे करून दिलं नाही, कारण त्यांनी पहाटेच अभिषेक वगैरे सगळं करून घेतलं होतं. आणि असं खूप छान त्यांनी अशी सजावट वगैरे केले होते, कारण प्रत्येक सोमवारी ते ओपनच असतं आणि खूप जणं तिथे येतात. तर फक्त महाशिवरात्रीला ते तिथे अभिषेक करून देत नाहीत, कारण ते असे खूप छान सजावट वगैरे करून कार्यक्रम मोठा करतात, म्हणून जास्त अभिषेक करून देत नाहीत. मग त्यानंतर ना बघा आम्ही अंशचे काही व्हिडिओ वगैरे काढत होते आणि अंशलाही महादेवाच्या पाया पडून खूप छान वाटले. आणि त्याचं त्याने स्वतः आम्ही जसं करेल तसं डोकं वगैरे टेकून तो देवाच्या पाया वगैरे पडला. आणि त्याला आतमध्ये जायचं होतं, पण मंदिरात खूपच छान सजावट केलेली म्हणून मंदिरात नाही जाऊन दिलं. आणि शेजारीच बघा पाटाचं पाणी पण चाललं होतं, कारण तिथं ऊस आहे, गहू आहे, ज्वारी आहे, तर तिथं पाणी चाललं होतं. तर अंशच्या पप्पांचं चाललं होतं बघणं आणि अंशचं चाललं होतं खेळणं. खूप असे येत होते, प्रसादही वाटायला घेऊन येत होते, कारण काल म्हणजे उपवास होता महाशिवरात्रीचा आणि कोणीही म्हणजे बरेच जण असे प्रसाद वगैरे घेऊन येत होते. तर तिथं त्यांचं प्रसाद वाटण वाटप वगैरे चाललं होतं आणि अंशचं चाललं होतं खेळणं. तर अंशच्या पप्पा आता इथे अभिषेक करता नाही येणार, तर आपण चला जाऊयात म्हणून निघालो. आणि हे बघा अंशचं छोटीशी काठी घेऊन मातीत खेळणं चाललं होतं. घरी आल्यानंतर ना खूप छान तो असं बोलत होता.
नंतर ना बघा म्हटलं आज उपवास आहे तर साबुदाणाची खिचडी न खाता आपण साबुदाणाचे वडे बनवूयात, म्हणून मी असे छोटेसे साबुदाण्याचे वडे बनवले आणि हे असे छान तळले, खूप छान झाले होते. ह्याचा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला एखादा व्हिडिओ बनवून दाखवेल की मी माझी रेसिपी म्हणजे मी कशी बनवते साबुदाणा वडा. आत्ता मला तेवढा वेळ नव्हता म्हणून मी नाही बनवली रेसिपी आणि म्हटलं एवढं तुमच्यासोबत शेअर करता नसतं आलं, कारण आम्ही बाहेरून आल्यानंतर ना खूपच भूक लागली होती आणि अंशलाही भूक लागली होती, म्हणून तेवढा वेळ नव्हता. म्हणून मी आपले हे आज आम्ही काय बनवलं होतं हे तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ काढला होता. आणि बघा अंशलाही खूप छान असे साबुदाणा वडा आवडला आणि खूपच छान झाला होता. नक्की मी ह्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. दह्याबरोबर खूपच छान लागतात. तर तुम्ही पण महाशिवरात्र कशी साजरी केली, तुम्ही पण कोणत्या महादेवाच्या मंदिरात गेला होता नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आणि कसे वाटतात व्हिडिओ, आयुषचं बोलणं तुम्हाला आवडतं की नाही आवडत आणि मी व्हिडिओ बनवते ते तुम्हाला आवडतात की नाही आवडत नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा अंशचं चाललं होतं हे छोटे छोटे असे साबुदाणा वडाचे तुकडे घेऊन खायचे, कारण त्याला फक्त क्रिस्पी आवडतं, आतमधलं जास्त मऊ वगैरे नाही आवडत. त्यानंतर ना बघा हा जो शिवलिंग दिसते हे शिरगावमध्ये आहे, तिथे देत होते अभिषेक वगैरे करून. मग त्यानंतर आम्ही तिथे जाऊन अभिषेक वगैरे करून आलो. तिथे जास्त व्हिडिओ वगैरे काढता नाही आलं कारण भरपूरच गर्दी होती. आणि हे मी काही अंशचे माझे व्हिडिओ वगैरे काढले आहेत आणि पिंडीचे पण व्हिडिओ काढले आहेत, फोटो काढले आहेत. तर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.